नमस्कार, मी सोमनाथ वाळके, एज्युकेशन फेलोशिपचा यंदाचा निवड समिती मेंबर आणि पहिल्या बॅचचा फेलो होतो. तर खरं तर आता यंदाचं आपण तिसरं वर्ष फेलोशिपचं आहे, तिसरी बॅच बाहेर आली. आणि तीन वर्षामधला अनुभव घेता फेलोशिप जी आहे एज्युकेशनमधली, त्या विषयांचं वैविध्य प्रचंड वाढले. म्हणजे फेलोशिपसाठी ॲप्लाय करणाऱ्या लोकांची संख्या तर वाढलीच, परंतु येणारे विषय अत्यंत दर्जेदार येत आहेत. म्हणजे बऱ्याच वेळा आपण कल्पना करू शकत नाही असे विषयसुद्धा फेलोशिपसाठी येत आहेत. आणि जे नॅशनल एज्युकेशन पॉलिसीमधल्या बऱ्याच गोष्टी आता फेलोशिपच्या विषयांमध्ये येत आहेत. जसं की आता आर्टिफिशियल इंटेलिजन्स आहे, न्यूट्रिशनवर काही लोकांनी फेलोशिप प्रोग्राम केलेत, जसं की आर्ट इंटिग्रेशन वगैरे असेल किंवा रोबोटिक्स, अगदी परसबागेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांचं चांगल्या प्रकारे न्यूट्रिशन कसं होऊ शकतं असं सुद्धा विषय घेऊन लोकांनी फेलोशिपसाठी काम केले. बोलीभाषेसारखे प्रयोग असतील. त्यानंतर यंदा एक फेलो आपण असे निवडलेत की त्यांनी ज्या पारंपरिक जात्यावरच्या ओव्या असतील किंवा भलर किंवा जे काही फॉक सॉंग्स वगैरे आहेत, तर त्याच्यावर त्यांनी काम केले. म्हणजे त्यांच्याशी बोलताना मागाशी असं जाणवलं की जसं डोडो पक्षी नाहीसा झाला भारतामधून, त्या पद्धतीने हे जे आपले कल्चरल फॉक सॉंग्स आहेत यांचीसुद्धा अवस्था काही वर्षानंतर तशी होईल, तर ते होऊ नये म्हणून त्यांनी हा फेलोशिपचा प्रोग्राम केला आहे. तशा बऱ्याचशा गोष्टी आहेत. याच्यामध्ये आदरणीय सावंत सरांनी मागाशी बोलताना क्रेडिट पॉईंट्सचा उल्लेख केला की फेलोशिपमुळं काय होईल. तर साहेब, मला एक अभिमानाने आपल्याला सांगावं असं वाटेल की आपल्या तीन फेलोंना नॅशनल अवॉर्ड मिळाला आहे, प्रेसिडेंट अवॉर्ड, आणि आधी फेलोशिप आणि नंतर नॅशनल अवॉर्ड मिळाला आहे ताई. म्हणजे फेलोशिपचा फायदा एक सर्वांगीण व्यक्तिमत्व विकासासाठी या शिक्षकांना मोठ्या प्रमाणावर झाला आहे, कारण राज्यातून एकाच शिक्षकाला सध्या प्रेसिडेंट अवॉर्ड मिळतो आहे पूर्ण राज्यातून. तशा आणि तो एक शिक्षक आपल्या फेलोपैकी असतो, ही एक चांगली गोष्ट आहे. कारण फेलोशिप हा फक्त एक प्रोग्राम नाही, तर खऱ्या अर्थाने ती एक चव्हाण सेंटरने केलेली गुंतवणूक आहे राज्याच्या शिक्षण क्षेत्रामध्ये असं मी म्हणेल. कारण फेलोशिपच्या माध्यमातून आता मला असा अनुभव आला की मी जे फेलोशिपच्या अंत अंतर्गत काम करत होतो पहिल्या बॅचमध्ये, तर राज्यातील अनेक शिक्षक कुतूहलाने विचारत होते त्याबद्दल की हा प्रोजेक्ट तुम्ही कसा केला, काय करताय. आणि आत्ता जवळपास दोनशे ते अडीचशे शाळांमधून शिक्षकांनी त्यातील बऱ्याचशा गोष्टी सुरू केलेल्या आहेत मुलांच्या कलेला वाव देण्यासाठी. म्हणजे हे अनुभव बऱ्याचशे फेलोंचे आहेत. दुसरी गोष्ट अशी की सुरुवातीच्या बॅचपैकी आत्ता जे लोक याच्यासाठी प्रपोजल सादर करतायत त्यांची संख्या तर वाढली आहेच, परंतु दर्जासुद्धा अतिशय चांगल्या प्रकारे वाढला आहे आणि एक प्रेस्टिजियस फेलोशिप झालेली आहे. कारण शरद पवार फेलोशिप मिळते म्हणजे ऑटोमॅटिकली त्या शिक्षकाची कॉलर ताट होतेच शिक्षण विभागामध्ये, कारण ते एक फार मोठं प्रेस्टीज झालं आहे. मला वाटतं नॅशनल अवॉर्डच्या अगदी तोडीस तोड, म्हणजे एखाद्याला स्टेट अवॉर्ड मिळाल्याचा आनंद वाटत नाही एवढा फेलोशिप मिळाल्याचा आनंद होतो आहे आणि त्याचा बाकीच्या गोष्टीमध्ये प्रचंड फायदा होतो आहे. कारण जे मेंटर आहेत, मेंटरशिप याच्यामध्ये फार महत्त्वाचे आहे. <laughs> त्या दिवशी मी काही फेलोंशी बोलत होतो दुसऱ्या बॅचच्या, तर त्यांनी सावंत सरांच्या भाषणाचा आवर्जून उल्लेख केला की नेमकं कोणत्या अंगाने आपण शिक्षणाकडे पाहिलं पाहिजे. याच्यामध्ये मला एक मुद्दा आणखी एक आवर्जून असं सांगावंसं वाटेल सर, की आपण हॅपीनेस इंडेक्सची चर्चा करतो, शिक्षणाकडं आपण हॅपीनेस इंडेक्स वाढवण्याचं साधन म्हणून पाहत नाहीत. मागं बारामतीला जेव्हा आमचं पहिलं वर्कशॉप झालं होतं तेव्हा मी एक मजेत म्हटलं होतं की बारामतीच्या लोकांचा जो हॅपीनेस इंडेक्स आहे तो भारतात सगळ्यात चांगला असेल, कारण तिथलं ते ॲटमॉस्फिअर आहे किंवा सगळं सराउंडिंग आहे ते पाहिल्यानंतर असं वाटलं की इथं असणारे लोक आनंदी असतील, शिक्षणाचा दर्जा, बाकीच्या गोष्टी. तर मग आपण शिक्षणाकडे या दृष्टिकोनातून नक्कीच पाहिलं पाहिजे. कारण मी एक अभ्यास केला की पिसा नावाची जी परीक्षा इंटरनॅशनल लेवलला घेतली जाते, आपण त्याच्यामध्ये एकदाच गेलो आणि त्याच्यामध्ये आपण चौऱ्याहत्तरपैकी आपण त्र्याहत्तरव्या क्रमांकावर होतो दोन हजार नऊ साली I think. आणि आत्ताच्या जर आपण रँकिंग्स पाहिल्या तर ज्या जे देश त्याच्यामध्ये टॉप टेनला आहेत पिसा रँकिंगमध्ये, तेच देश हॅपीनेस इंडेक्समध्ये सुद्धा आहेत. म्हणजे हॅपीनेस इंडेक्स आणि एज्युकेशन यांचा निश्चितपणे काहीतरी संबंध आहे. तर आपण इथून पुढच्या काळामध्ये शिक्षण आणि हॅपीनेस यांची कशा प्रकारे सांगड घालता येईल, तर हे आपण फेलोशिप प्रोग्रामच्या माध्यमातून इम्प्रूव्ह करू शकतो. अशा म्हणजे बऱ्याचशा गोष्टी आहेत. हां, अजून एक मला विनंती अशी करायची जर पॉसिबल झालं तर, जसं की फेलोंना सह्याद्री फार्म असेल किंवा इतर ॲग्रीच्या फेलोंना तिथं भेटी देऊन त्यांच्यामध्ये इम्प्रूव्हमेंट करण्याचा प्रयत्न केला गेला, तसं आपल्या चव्हाण सेंटरचे जे फेलोज आहेत त्यांना पिसा रँकिंग ज्याचे जे टॉप कंट्रीज आहेत, जसं की फिनलँडमधील काही शाळा किंवा सिंगापूरमधील काही शाळा, तर या शाळांचा अभ्यास दौरा जर चव्हाण सेंटरच्या माध्यमातून काही काढता आला तर त्याबाबत देखील विचार व्हावा अशी एक मला ताईंना विनंती आहे. तर ठीक आहे, that's all. खूप एक आनंदाचा प्रवास आहे फेलोशिप म्हणजे, आणि हा कंटिन्युअस चालूच आहे. जसं की आता माझी यंदा बदली दुसऱ्या शाळेमध्ये झाली, पण चव्हाण सेंटरची फेलोशिप मिळाली म्हटल्यावर तिथंसुद्धा आता फेलोशिपचं काम पुन्हा नव्याने सुरू केलं. Thank you.
Thank you sir. आणि
लागलं सगळ्यांनाच.
स्टोरी स्टोरी टेलिंगचा एक अनुभव सांगतो. म्हणजे माझी मुलगी सातवीला आहे आणि तिने जवळपास पाचशे पुस्तकं वाचलेत आत्तापर्यंत, आणि कोरोनाच्या काळामध्ये तिने तीनशे पुस्तकं वाचले त्या दीड वर्षामध्ये. तर त्याचं कारण सांगतो, तिला वाचनाची आवड कशी लागली. लहानपणी मी तिला दररोज एक गोष्ट सांगायचो झोपताना, आणि गोष्ट सांगताना ती तिच्या भावविश्वातली, म्हणजे मी स्वतः तयार करून सांगायचो. तिचं नाव संस्कृती आणि मी तिला असं एक इमॅजिनेशन केलं होतं की एक आप्पू हत्ती नावाचा एक मोठा हत्ती आहे आणि त्याचं एक पिल्लू आहे, त्याचं नाव राजू हत्ती. तर तो राजू हत्ती आणि संस्कृती दोघं मित्र आहेत आणि मग दिवसभर दोघं काय गमती जमती करतात. अशी एक मी दररोज तिला संध्याकाळी गोष्ट सांगायचो, ती दोन वर्षाची असल्यापासून. आणि मग नंतर ती मला विचारायला लागली की ह्या बाबा ह्या गोष्टी कुठून येतात? तर तिला सांगितलं ह्या पुस्तकात असतात. ती म्हटली मग मला पुस्तकं आणून द्या. मग मी तिला अगोदर फक्त चित्रमय गोष्टींची पुस्तकं आणून दिली. तर त्याच्यातून ती स्वतः गोष्ट तयार करायची, कारण तिच्या कानावर भरपूर पडलं होतं. आणि त्यानंतर मग मला म्हटली ते वाचायच्या गोष्टी पण मला शिकायच्यात. तर ती चार वर्षाची असताना वाचन शिकली आणि अस्खलितपणे. आणि नंतर तिला एवढा वाचनाचा एवढा छंद लागला की कधी कधी आम्ही रागवायचोत, मी आणि माझी पत्नी, की आता बंद कर आणि झोप. तर आम्ही झोपल्यानंतर ती फुटलॅम्प लावायची खालचा आणि तिथं पुस्तक ठेवून वाचत बसायची. म्हणजे एवढं तिला वाचनाचं प्रचंड वेड लागलं. तिची एक मुलाखत ताई तुमच्या पेजवरून तुम्ही शेअर पण केली होती, एक आपण दहा मिनिटांची मुलाखत, ती तुम्हाला वेळ मिळाला तर पहा. तर ते मला सांगायचं आहे असं, त्या वाचनाचा तिला फायदा एवढा झाला की जेवढ्या स्पर्धा परीक्षा आत्तापर्यंत झाल्या ते राज्यात पहिली, दुसरी किंवा तिसरी असते पहिल्या तीनमध्ये. म्हणजे त्या वाचनामध्ये खूप वेळ देते, पण बाकीच्या विषयांना पण प्रचंड फायदा होतो. म्हणजे स्कॉलरशिप असेल किंवा इतर वेगवेगळ्या, दरवर्षी तीन चार स्पर्धा परीक्षांना बसते आणि प्रत्येक याच्यात पहिल्या तीनमध्ये असते. म्हणजे वाचनाचा बेनिफिट हा असतो आणि ते जाणीवपूर्वक डेव्हलप करता येऊ शकतं आपल्याला.
नमस्ते, मी पहिल्यांदाच इथे आली आहे.